नमस्कार Shetkari बंधूंनो, मी संभाजी पाटील baramati ट्रॅक्टर्समध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आहे. आम्ही baramati tractors कंपनी गेली कित्येक वर्ष शेती अवजारामध्ये काम करत असताना आज बन्सल इंडस्ट्रीज या मळणी मशीन तयार करणाऱ्या कंपनीसाठी पश्चिम Maharashtra मध्ये अधिकृत विक्रेते म्हणून काम करत आहे. चला, या मशीनच्या सर्व बाजूंची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. सुरुवातीला ही जी मशीन आहे, या मशीनचं नाव आहे बन्सल बॅक टोकरी जम्बो मशीन. जम्बो एवढंच नाव दिलेलं आहे की याच्यामध्ये ओल्या आणि सुक्या अशा दोन वेगवेगळ्या पिकांच्या जसे 23 प्रकारच्या धान्यांची याच्यामध्ये मळणी करता येते. त्याच्यामध्ये तुम्हाला गहू, ज्वारी, बाजरी, उडीद, मका, सोयाबीन, मूग, भात, सूर्यफूल, भुईमुंग इत्यादी अनेक सरसो वगैरे, छोटे छोटे तीळ वगैरे या प्रकारच्या सर्व पिकांची याच्यामध्ये तुम्हाला मळणी करता येते. ह्या मशीनची माहिती घेत असताना आपण सुरुवातीला जी तांत्रिक माहिती आपण समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ही जी चॅसी आहे, चॅसी तुम्ही पाहता, हे चॅसी एकदम हेवी ड्युटी चॅसी दिलेली आहे कंपनीनं. हेवी ड्युटी एवढ्यासाठी दिली आहे की मशीनचं जे वजन आहे ते 3 टन 300 किलो इतकं वजन आहे. तर ते हेवी वजन पेलण्यासाठी कंपनी याच्या माध्यमातून हेवी चॅसी वगैरे आपल्याला प्रोव्हाइड करते. आपण या बाजूला जर बघितलं तर या ठिकाणी तुम्ही पाहताय, जिथं मशीनला ड्राईव्ह दिला जातो तिथं पॅडस्टल बेरिंग आहे आणि पॅडस्टलच्या आतमध्ये तुम्हाला दोन पुल्ल्या दिसतात. पूर्वी तुम्हाला एकच पुल्ली यायची, दोन पुल्ल्या एवढ्यासाठी आहेत की इथं आता छोट्या पुल्लीवरून मोठ्या पुल्लीला तुम्हाला ड्राईव्ह दिलेला आहे. म्हणजे इथं सुक्या चाऱ्यासाठी तुम्ही मळणी करू शकता, थ्रेशिंग करू शकता. त्याच्यानंतर आतमध्ये तुम्हाला याच्यापेक्षा मोठी, म्हणजे ही 8 इंचाची आहे तर ही तुम्हाला आतमध्ये 12 इंचाची पुल्ली दिलेली आहे. 12 इंचीच्या पुल्लीवर जेव्हा बेल्ट टाकताय तेव्हा याचे RPM वाढतात. म्हणजे इथं तुम्हाला ओल्या पद्धतीचा जो काय तुम्हाला पिकाचा विषय आहे, ज्याच्यामध्ये ओलं सोयाबीन असेल, उडीद असेल, भुईमुंग असेल किंवा कोणतंही ओलं पीक असेल, मका असेल, तर याच्यामध्ये RPM तुम्हाला वाढवले जातात. त्यामुळे हा बेल्ट तुम्हाला काढून तुम्हाला या पुल्लीवरती बेल्ट टाकता येतो. हे झालं तुम्हाला ओल्या आणि सुक्या चाऱ्यासाठी पुल्लीचं सेटिंग. दुसरी गोष्ट, तुम्हाला आतमध्ये एक छोटी पुल्ली दिसते. या पुल्लीच्या साहाय्याने तुम्हाला इकडे एक बेल्ट साठी एक पुल्ली दिसते आणि इथे एक तुम्हाला टायटनर दिसतो, पुल्ली बेल्ट टायटनर. तर याच्या माध्यमातून तुम्ही काय करू शकता की आतल्या ब्लोअरचे म्हणजे पंख्यांची हवा याच्यामध्ये ऍडजस्ट करू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये आतमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला आतमध्ये सेटिंग आहे. इथं आता सेंटरला मिडियमला तिने हवा दिली, जेव्हा तुम्ही इकडे येईल तेव्हा त्याची हवा कमी होईल आणि जेव्हा इकडे जाईल तेव्हा अजून त्याची गती पंख्यांची वाढेल. म्हणजे समजा जर तुमच्याकडे ओला असेल किंवा काडी कचरा जास्त येत असेल तर पंख्याची हवा या बेल्टच्या माध्यमातून तुम्ही इझिली चेंज करू शकताय. ओके, त्याच्यानंतर तुम्ही इथे त्याला कंपनीनं 4 ब्लोअर दिले आहेत, 1 2 3 4, 4 ब्लोअरच्या माध्यमातून तुम्हाला ज्या पिकाची मळणी करायची आहे त्या पिकाची स्वच्छता जास्तीत जास्त ह्या पंख्यांच्या माध्यमातून करता येण्यासाठी कंपनीनं ब्लोअरची व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्यामध्ये काडी कचरा कमीत कमी प्रमाणामध्ये येण्याचा जो काही विषय असतो तो या कंपनी याच्यामध्ये केलेला आहे. आता आपण हा जो पोर्शन बघतो, हा पोर्शन तुम्हाला इकडे दिसतो. हा पोर्शन एवढ्यासाठी आहे की जो तुम्ही बॅक टोकरीमध्ये माल टाकताय, बॅक टोकरीमध्ये माल टाकत असताना काही शेंगा, काही मटेरियल जेव्हा थ्रेशिंग होत नाही ते ॲज it is जेव्हा इथं खाली पडतो तेव्हा या चाळणीतून इकडे जो माल येतो तो या पाईपमधून परत रिटर्न तुमच्या बॅक टोकरीमध्ये जातो. इथं सुद्धा तुमच्या ज्या मेन जो तुमचा जो काय चाळणीचा प्रकार आहे, या चाळणीमधनं जो काय इथं माल येणार आहे, जो काय अजून स्प्रेडिंग करायचा आहे तो तुम्हाला तो घोळ जो आहे तो याच्यात परत येतो. आणि मग हे असं सगळं तुमचा हा जो घोळ आहे हा इकडे तुमच्या मागे येतो आणि मागे इकडे आला की मग तो परत रिव्हर्स होतो. आता ही जी टोकरी आहे ही 4-4.5 फुटाची टोकरी आहे. याच्यामध्ये तुम्हाला ओला असू दे, सुका असू दे किंवा भात असू दे, भुईमुंग असू दे, सूर्यफूल असू दे, सर्व प्रकारच्या पिकांची तुम्हाला याच्यामध्ये इझिली टाकता येतात. त्याच्यामध्ये तुम्हाला मशीन लोडवरती येत नाही आहे. मशीन इझिली लोडवर काय येत नाही आहे, कारण त्याला जो ड्राईव्ह दिलेला आहे, तुम्ही इथं खाली पाहताय, इथं तुम्ही खाली पाहताय की याला तुम्ही डबल पुली टाकून पुढच्या बाजूला एक पुली इथं मागे आहे, इथे गिअरबॉक्स आहे आणि इकडे साईडला चेन आहे. याच्यावरती तुम्ही ह्या चेनच्या साहाय्याने तुम्ही याला ड्राईव्ह दिलेला आहे आणि तो ड्राईव्ह तुम्हाला आतमध्ये खेचण्याचं काम करतो. पूर्वी याला बेल्ट यायचे, ते बेल्ट स्लिप मारायचे. आता बेल्ट स्लिप मारायचा विषयच नाही, कारण इथं चेन आलेली आहे. ती चेन तुम्हाला काय करते, कितीही तुमचं जरी दाट तुम्ही समजा त्याच्यामध्ये आतमध्ये टाकलं तर तुमचं मशीन चोकअप होत नाहीये. त्यासाठी ही बन्सल कंपनी नवीन तुम्हाला याच्यामध्ये सिस्टम आणली आहे. आता याच्या उपर जर समजा पॅकच झाली मशीन तर त्याच्यासाठी तुम्हाला इथे साईडला कंपनी एक सिस्टम दिलेली आहे. इथं रिव्हर्स म्हणजे जेव्हा घास अडकेल तेव्हा हा रिव्हर्स इथं पडेल. त्याच्यानंतर इथं न्यूट्रल आहे त्याच्यामध्ये, आणि तिसरा गोष्ट आहे इथं तुमचं फॉरवर्ड. रिव्हर्स जेव्हा माल समजा काय अडकला तर तुम्हाला तो माल परत रिटर्न तुम्हाला याच्यामध्ये मागं आणता येतो, किंवा ते मशीन तुम्हाला थांबवायचं आहे तर तुम्हाला इथं न्यूट्रल करता येतं, आणि ॲज it is जर पुढे चालवायचं असेल तर तुम्हाला इथे ते फॉरवर्ड करता येतं. अशा पद्धतीची सिस्टीम याच्यामध्ये कंपनीनं दिलेली आहे. तसंच जर आपण मशीन पुढे बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला हा टप्पा दिलेला आहे. जेव्हा तुम्हाला चाळण बदलायची आहे, चाळणीचा आतला प्रकार जेव्हा तुम्हाला चेंज करायचा आहे किंवा आतमधले स्टड सेटिंग करायचे आहेत किंवा त्याच्यामधले स्टड कमी जास्त करायचे आहेत, ती सगळी जर माहिती तुम्हाला जर बघायची असेल किंवा आतमध्ये जाऊन जर तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुम्हाला इथं पायऱ्या वगैरे दिलेल्या आहेत. ह्या शिडीच्या माध्यमातून तुम्ही याच्यावरती चढून वरती जाऊ शकताय. तसेच तुम्हाला इथं बेरिंग दिले आहेत कंपनीनं, म्हणजे बेरिंगला निप्पल पण दिले आहेत, त्याच्यावरती तुम्ही ग्रीसिंग वगैरे करू शकताय आणि चांगल्या पद्धतीचे पॅडस्टल बेरिंग या तुम्हाला कंपनीने प्रोव्हाइड केलेले आहेत. तसंच जर तुम्ही पुढे आलात तर चाळण काढण्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीची इथे व्यवस्था दिली आहे. पूर्वी याला बोल्ट असायचे, आता अशा पद्धतीनं इथे लॉक दिलेला आहे. हे लॉक जसं इथं आहे तसंच मागं आहे आणि त्याच्यानंतर ही पट्टी खाली पडते आणि मग चाळण तुमची इझिली बाहेर येते. ही चाळण तुम्हाला तुमच्या पिकानुसार तुम्हाला ती बदलायची असते. तर हे झालं इथंपर्यंत. आता विषय राहिला इथं जो घोळ आहे, तुमच्याकडे समजा काय मटेरियल समजा शिल्लक राहिले तर तुम्ही समजा याच्यामध्ये टाकून ते परत तो जो समजा खाली पडलेला असेल किंवा तुमचं काही वेस्ट जात असेल तर तुम्ही याच्यामध्ये टाकून ते तुम्ही व्यवस्थित मध्ये आधी परत करून तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. हा टूल बॉक्स कंपनीने दिलेला आहे, तुमचे स्पॅनर्स वगैरे काय असतील तर अशा पद्धतीनं आहे. इथं एक फॅनचा ब्लोअर तुम्ही हवा इथं सेट करू शकता. याच्यामध्ये तुम्ही हवेचा दाब कमी जास्त करू शकता. इथे तुम्हाला हवेचा दाब कमी जास्त करण्यासाठी कंपनीने व्यवस्था दिलेली आहे की समजा इथं समजा तुमच्या दाण्यामध्ये समजा किंवा जे काय तुमचं मटेरियल आहे त्याच्यामध्ये समजा कचरा आला काय आला तर इथं तुम्ही हवा मारून ह्याच्या आतमध्ये तुम्ही अजून हवेचं प्रेशर होऊन जे काय कचरा वगैरे असेल तर तो साफ करू शकताय. त्याच्यानंतर इथं तुम्हाला एकदम फाईन जे मटेरियल येतं की जे स्वच्छ माल तो तुम्हाला याच्यामध्ये येतो, याच्यातून याच्यामध्ये पडतो आणि इथं इलिव्हेटर दिलेलं आहे, त्या इलिव्हेटरच्या साह्याने तुम्हाला इथं कप्पा दिसतो, या कप्प्यातनं तो माल तुम्ही वरती त्या दोन माध्यमातून तुम्ही एक तर ट्रॉलीत टाकू शकता किंवा तुम्ही हे पॅक करून तुम्ही याच्यामध्ये पोतं पण लावू शकता. इथं कंपनी त्याला हुक पण दिलेले आहेत, त्या हुकाला अडकून तुम्ही इथं पोतही भरू शकता. म्हणजे ज्या पद्धतीनं तुम्हाला याच्यामध्ये सेटिंग करायचं असेल ते तुम्ही याच्यामध्ये करू शकताय. आता अशी मशीन जी आहे ही मशीन तुम्हाला बन्सल एक मोठा ब्रँड आहे, ह्या बन्सलच्या कंपनीचे आज Maharashtra मध्ये जिथं जिथं सोयाबीन आहे, गहू आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, भात आहे किंवा सगळ्या प्रकारची पिकं या मशीनमध्ये केली जातात. आणि ही जी कंपनी आहे ही कंपनी तुम्हाला सबसिडीसाठी अप्रूव्हल आहे. 4 टनाचा त्यांच्याकडे आउटपुट असणारा टेस्ट रिपोर्ट आहे. तर अशी ही जी मशीन आहे ही मशीन टेस्टेड आहे आणि गव्हर्नमेंट अप्रूव्हल असल्यामुळे तुम्हाला याला 1.25 लाखापासून 2.5 लाखापर्यंत याला तुम्हाला सबसिडी उपलब्ध आहे. आज बारामती ट्रॅक्टर्सच्या माध्यमातून आज सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की आता सीझन जवळ येत आहे, सोयाबीन आहे, भात आहे, गहू आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, सर्व पिकांसाठी असणारी एकमेव मशीन जी आहे ती बन्सल जी डीलरशिप आज बारामती ट्रॅक्टर्सनं आपल्या या Maharashtra मध्ये घेतलेली आहे. माझी सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की गेली 25 वर्ष तुम्ही आमच्यावरती भरभरून प्रेम केलेलं आहे, इथून पुढे सुद्धा चांगल्यात चांगली सेवा देण्याचंच आम्ही तुम्हाला या माध्यमातून आवाहन करतो. आणि बन्सल मशीन घेण्यासाठी या मशीनची आज रोजी जी किंमत आहे ती 5,14,000 रुपये आहे.
जर याच्यातले दोन मॉडेल आहेत, इकडे तुम्ही जे बघताय मशीन हे याच्यातलंच एक मिनी मॉडेल आहे. म्हणजे हे सुद्धा तुम्हाला 25 HP पासून तुम्ही 60 HPच्या ट्रॅक्टरला चालवू शकताय. हे सुद्धा मशीन तुम्ही साधारणतः 40 HPच्या पुढच्या ट्रॅक्टरला चालवू शकताय. याला तुम्हाला 25 क्विंटलचं आउटपुट आहे, याला तुम्हाला 30 ते 35 क्विंटल फूट आहे. दोन्ही मशीन सारखे आहेत, थोडेफार याच्यामध्ये बदल आहेत. थोडेफार बदलामध्ये याची जी किंमत आहे ती 4,10,000 आहे, याची 5,14,000 किंमत आहे. आणि यांच्यामध्ये तुम्ही जेव्हा समोरासमोर व्यवहाराला बसताय तेव्हा थोडंफार तुम्हाला निगोशिएशन होत असतं. दोन्ही मशीन या सबसिडीमध्ये उपलब्ध करून दिल्या आहेत. खाली दिलेल्या नंबरवरती आपण baramati ट्रॅक्टर्सला संपर्क करा किंवा प्रत्यक्षात व्हिजिट करा आणि ही मशीन लवकरात लवकर बुक करून आम्हाला सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद.